नमस्कार, दोन हजार सव्वीस कन्या राशीसाठी कसं असणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. काही ठराविक मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. कोणकोणत्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे, प्रामुख्याने नक्षत्राविषयी असतील, राशीविषयी असतील, प्रामुख्याने कोणता महिना आपल्याला त्रासदायक आणि कोणता महिना आपल्याला लाभदायक या विषयी असतील किंवा इतर बरेचशा गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर नमस्कार, मी तुमचा मित्र प्रसाद राजहंस, RAJHANS ASTROLOGY NUMEROLOGY. प्रामुख्याने मित्रांनो, जर कधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. राशी नुसार जर कधी आपण बघायला गेलं तर प्रामुख्याने कन्या राशीसाठी दोन हजार सव्वीस हे उत्तम आहे. आपण नेमक्या कोणकोणत्या गोष्टीबद्दल उत्तम हे वर्ष असणार आहे आणि कोणकोणत्या गोष्टीबद्दल हे वर्ष त्रासदायक असणार आहे हेच व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम जर कधी कन्या रास आपण बघायला गेली तर ही रास बारा राशींमध्ये ओव्हर थिंकिंग करणारी रास आहे, जास्त विचार करणारी रास आहे. कोणत्याही गोष्टीला, छोट्या छोट्या गोष्टीला ह्या फार मनाला लावून घेतात आणि मनाला लावल्यानंतर प्रामुख्याने याच्यावरती हे विचार करत बसणारे लोक असतात. आता राशी नुसार कन्या राशी जर कधी आपण विचार करायला गेला तर थोडासा हा प्रॉब्लेम आपल्याला ह्या वर्षामध्ये त्रासदायक ठरू शकतो. ओव्हर थिंकिंगच तुम्हाला या वर्षामध्ये प्रामुख्याने डुबवू शकते किंवा त्रास देऊ शकते. मग आता ते कोणत्या बाबतीत असतील, नोकरीच्या संबंधित असतील, शारीरिक बाबतीमध्ये असतील, घरातल्या सतत येणाऱ्या अडचणी बाबतीत असतील किंवा घरात घरामध्ये सतत घडत असणाऱ्या वादा बाबतीत असतील. आता प्रामुख्याने जर कधी बघायला गेलं तर हे वर्ष जे काही आहे तर तुमच्या ओव्हर थिंकिंगमुळे तुम्हाला त्रासदायक या वर्षामध्ये जाणवून येतं. आता जर कधी बघायला गेलं कोष्टकाविषयी आपण चर्चा करायची म्हटली तर कोष्टकाविषयी जर कधी बोलायचं म्हटलं तर गुरुचं पाठबळ या वर्षामध्ये चांगलं आहे मित्रांनो, पण शनीची जी काही दशा आहे तर त्या शनीच्या दशेमुळे काही अडचणी या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. कोणालाही शब्द देत बसू नका, कोणत्याही बाबतीमध्ये काही अडचणी त्या ठिकाणी आपल्याला निर्माण होताना या वर्षामध्ये जाणून येत आहे. आपला पुढचा जो काही पॉइंट आहे तर प्रामुख्याने स्थिरता नेमकं कोणत्या वर्षामध्ये असणार आहे. आता स्थिरता म्हटलं म्हणजे काय, तर शारीरिक बाबतीमध्ये येणारे सतत अडचणी, आर्थिक बाबतीमध्ये येणारे सतत अडचणी किंवा मानसिक बाबतीमध्ये येणाऱ्या सतत अडचणी, तर ह्या अडचणींना कधी स्थिरता येणार किंवा हे जे काही प्रॉब्लेम आहे तर ह्या प्रॉब्लेमला स्थिरता नेमकं कधी आपल्याला मिळणार आहे. तर प्रामुख्याने आपण त्याच्यावरती महिन्यांचं डिस्कस करणार आहोत. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्यामध्ये एक बऱ्यापैकी स्थिरता, एक मानसिक स्थिरता, आर्थिक स्थिरता तुमच्या राशीला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि जो एंडिंग आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा नोव्हेंबर, डिसेंबर हे जे काही दोन महिने आहेत या दोन महिन्यामध्ये थोडी आर्थिक स्थिरता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आर्थिक स्थिरतेविषयी जर कधी आपण बोलायला म्हटलं तर थोडेसे चढ उतार या महिन्यामध्ये मित्रांनो जाणून येत आहे किंवा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चढ उतार नेमके कोणकोणते आहेत, आर्थिक बाबतीमध्ये नोकरीच्या संबंधित अडचणी या ठिकाणी आपल्याला निर्माण होऊ शकतात किंवा व्यवसायाच्या संबंधित अडचणी या ठिकाणी आपल्याला निर्माण होताना दिसत आहे. आता स्थिरता, आर्थिक बाबतीमध्ये स्थिरता तुम्हाला स्टार्टिंगला पाहायला मिळेल किंवा शारीरिक बाबतीतली जी काही स्थिरता आहे ती सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. पुढचा जो पॉईंट आपला असणार आहे की नेमकं या वर्षामध्ये आपल्याला जर कधी बघायला गेलं तर नवीन खरेदीविषयी हे वर्ष आपलं कसं सांगतं, तर त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नवीन खरेदीविषयी जर कधी मित्रांनो आपण बोलायचं म्हटलं तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे जे काही चार महिने आहे ते ह्या चार महिन्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला चांगले योग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कन्या राशीसाठी जर कधी करिअर विषयी जर कधी आपण डिस्कस करायचं म्हटलं तर प्रामुख्याने जर कधी बघायला गेलं तर करिअर विषयी हा थोडासा खडतर प्रवासाचा वर्ष आपण याला म्हणायला हरकत नाही. आता या बाबतीमध्ये मी असं का म्हणत आहे, कारण बऱ्याचशा वेळेस काय होतं की हातातोंडाशी आलेला घास आपला निघून जातो. मग तुम्ही शैक्षणिकदृष्ट्या जर कधी I T related क्षेत्रामध्ये असाल, बँकिंग रिलेटेड क्षेत्रामधली तयारी करत असाल किंवा एमपीएससी युपीएससीची तयारी करत असाल किंवा बऱ्याचशा ठिकाणी आपण मार्केटिंग वगैरे ह्या <clears throat> सेक्टरमधले जॉब आपण या ठिकाणी आपल्याला मिळतील की नाही अशा गोष्टींमधली जर काही तुम्ही तयारी करत असाल तर त्या ठिकाणी थोडासा त्रासदायक किंवा खडतर प्रवासाचा वर्ष याला आपण म्हणायला हरकत नाही. तर प्रामुख्याने मित्रांनो करिअर बाबतीमध्ये किंवा नोकरी बाबतीमध्ये जर कधी सतत अडचणी त्या ठिकाणी तुम्हाला निर्माण होत असतील तर एक उपाय तुम्हाला असं सांगतो. तो उपाय म्हटला म्हणजे असा आहे, दर गुरुवारी करायचा उपाय आहे. अकरा गुरुवार आपल्याला प्रामुख्याने करायचे आहे. दत्त महाराजांचा चौदावा अध्याय त्या ठिकाणी आपल्याला पठन करायचा आहे किंवा अठरावा अध्याय त्या ठिकाणी आपल्याला दत्त महाराजांचा पठन करायचा आहे. दुसरा उपाय असा आहे प्रामुख्याने की गुरुवारी दर गुरुवारी दत्त महाराजांच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. तिथे पिवळ्या पेढ्यांचा नैवेद्य दाखवून अकरा प्रदक्षिणा मंदिराला मारायच्या आहेत आणि अकरा प्रदक्षिणा मारल्यानंतर आपण त्या ठिकाणी आपल्याला दत्तमाला मंत्र हे पठन करायचं आहे. तर प्रामुख्याने हे छोटे छोटे उपाय आहे खास करून करिअरच्या बाबतीमध्ये. तर नक्की हे उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की या ठिकाणी फायदा हा झालेला दिसून येईल. नवीन खरेदीविषयी जर कधी आपण म्हणायला गेलं तर प्रामुख्याने नवीन खरेदीविषयी योग छान आहेत. स्टार्टिंगला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या काळामध्ये योग चांगले आहेत. त्याच्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट या काळामध्ये मिडचा जो काळ आहे या काळामध्ये सुद्धा नवीन खरेदीविषयी योग आपल्या पत्रिकेनुसार चांगले आहेत, आपल्या राशीनुसार चांगले आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की जर कधी लग्नाचा वगैरे अविवाहित असाल, लग्नाचा वगैरे विचार करत असाल तर एक एंडिंग मधला जो काळ आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हा जो काही काळ आहे एंडिंग मधला, तर हा ह्या काळामध्ये बऱ्यापैकी विवाहाचे योग त्या ठिकाणी तुमचे चांगले बनत आहेत. पुढचा आपला प्रश्न असा आहे की विद्यार्थ्यांविषयी नेमकं हे वर्ष कसं असणार आहे. विद्यार्थ्यांविषयी जर कधी आपण बघायला गेलो मित्रांनो तर हे वर्ष चांगलं आहे, शैक्षणिकदृष्ट्या चांगलं आहे. फक्त एवढाच एक विषय आहे, जर कधी I T related क्षेत्रामध्ये जाण्याची जर कधी तयारी करत असाल तर थोडंसं एक त्या ठिकाणी हातातोंडाशी आलेला घास निघून जाणं अशा गोष्टी त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. जो गुरुवारचा उपाय मी तुम्हाला आता सांगितलेला आहे तर तो गुरुवारचा उपाय तुम्ही कंटिन्यू चालू ठेवावा असं माझं मत आहे. आणि पुष्कराज जर कधी पत्रिकेनुसार ज्योतिषशास्त्राला दाखवून किंवा स्क्रीनवरती तुम्हाला जो माझा नंबर दिसत आहे तर त्याच्यावरती देखील तुम्ही कॉल करून नेमका पुष्कराज तुम्हाला लाभदायक आहे की नाही किंवा कसे कसे योग पुष्कराजसाठी आपल्या पत्रिकेमध्ये बनत आहेत तर हे देखील माहिती तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पुढचा पॉईंट आपला असणार आहे आरोग्याविषयी दोन हजार सव्वीस कन्या राशीसाठी कसं असणार आहे. मित्रांनो आरोग्याविषयी जर कधी बघायला गेलं तर थोडासा खडतर प्रवासाचा काळ या कन्या राशीच्या वाल्यांसाठी आपण म्हणायला काही हरकत नाही.
खास करून जर कधी पाठीचं दुखणं, कमरेचं दुखणं किंवा सतत पायांचं दुखणं असेल किंवा सतत कमजोरी जर कधी असेल किंवा सतत विकनेसपणा तुम्हाला जर कधी जाणवून येत असेल तर नक्की डॉक्टरांचा सल्ला घेणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. हनुमानाची उपासना करणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. थोडासा त्रासदायक नाही म्हणता येणार, पण थोडासा जो काही आहे तो काळजी घेणारा काळ हा या वर्षामध्ये आपण म्हणायला हरकत नाही. पुढचा विषय आहे रिलेशनशिप विषयी. जर कधी प्रेमात असाल, प्रेम संबंधामध्ये जर कधी असाल तर रिलेशनशिप विषयी जर कधी आपण म्हणायला गेलं तर नेमकं हे वर्ष कसं असणार आहे. प्रामुख्याने रिलेशनशिप विषयी हे वर्ष चांगलं आहे मित्रांनो, कारण काळजी घेणं हे तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट असतं. कोणत्याही व्यक्तीची काळजी कशी घ्यावी तर हे खरंच कन्या राशीवाल्यांकडनं आपण शिकायला पाहिजे. तर प्रामुख्याने हा जो काही काळ आहे हा अनुकूल आहे, खूप छान आहे. लग्नाच्या बाबतीमध्ये जर कधी विचार करत असाल तर विवाह जुळण्याचे योग या वर्षामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फक्त महत्वाचं एकच आहे मित्रांनो, जर कधी बघायला गेलं तर थोडंसं वाहन भय आपल्याला या ठिकाणी जाणवून येतं, तर थोडं गाडी आरामात चालवा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ओव्हर थिंकिंग, जास्त विचार करू नका, कारण जितका तुम्ही जास्त विचार या ठिकाणी मित्रांनो केला तितका तो त्रासदायक तुम्हाला तुमच्या राशीनुसार दोन सव्वीस दोन हजार सव्वीस मध्ये घडताना दिसताना आपल्याला जाणवून येत आहे. तर त्याच्यामुळे अति ओव्हर थिंकिंग करू नका, अतिविचार या ठिकाणी आपल्याला टाळणं गरजेचं आहे. आणि निष्कर्षामधले काही पॉईंट मी तुम्हाला सांगतो की खास करून जर कधी वादविवादाचे प्रसंग बरेचसे या वर्षामध्ये निर्माण होत आहे तर ते प्रसंग आपल्याला टाळणे गरजेचे आहे. दुसरा महत्वाचा पॉईंट आहे आरोग्याच्या संबंधित अडचणी. आता आरोग्याच्या संबंधित जर कधी अडचणी आपण या ठिकाणी बघायला गेलो तर खास करून शारीरिक अडचणी जर कधी बघायला म्हटल्या तर आपल्या ओव्हर थिंकिंगमुळेच आपल्याला शारीरिक अडचणी सुद्धा या ठिकाणी येऊ शकतात किंवा ऍक्सिडेंट होणं किंवा म्हणजे अपघाताचे जे काही प्रसंग आहे ते देखील या वर्षामध्ये काही ठिकाणी निर्माण होऊ शकतात. तर ते आपल्याला काळजी घेणं आणि त्या गोष्टी आपल्याला मार्गस्थ लावणं हे फार महत्वाचं आहे. तिसरा विषय असा आहे की गुरुचं पाठबळ हे थोडं अनुकूल नाही. गुरुचं पाठबळ जर कधी आपल्याकडे जर कधी स्ट्रॉंग असतं मित्रांनो तर प्रामुख्याने सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपण घडवून आणू शकतो किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित मार्गस्थ आपण त्या ठिकाणी लावू शकतो. पण गुरुचं जे काही पाठबळ आहे तर ते आपलं थोडंसं कमकुवत असल्यामुळे जो गुरुवारचा मी तुम्हाला उपाय दिलेला आहे तो नक्की गुरुवारचा उपाय कन्या राशीवाल्यांनी करायचा आहे. कारण गुरु जितका आपला स्ट्रॉंग, गुरुग्रह जितका आपला स्ट्रॉंग तितका आपल्याला सगळ्या गोष्टी मधून निघण्याची ताकद ही आपल्याला गुरु देतो. तर महत्वाचा एकच पॉईंट आहे की गुरु ग्रहाला आपल्याला बळकट बनवायचा आहे. त्याच्यानंतर एक महत्वाची अजून अशी एक गोष्ट आहे की जे नोकरी संबंधाचे जे काही या ठिकाणी योग बनत आहे, नोकरी रिलेटेड जे काही योग बनत आहे तर ते देखील चांगले आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय असा आहे की जर कधी व्यावसायिक असाल तर प्रामुख्याने एक अजून उपाय त्या ठिकाणी करायचा आहे. एक पायराईटचा टॉर्टोइज मिळतो मित्रांनो, पायराईटचा कासव मिळतो. तो तुमचा जो डेस्क असेल किंवा जो पण काही तुमचा काउंटर असेल त्या काउंटरवरती तुम्ही काचेच्या एका बाउलमध्ये त्याला ठेवायचा आहे, एवढाच मिळतो पायराईटचा टॉर्टोइज, तर तो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. दर शनिवारी त्याला कसं ऍक्टिव्हेट करायचं किंवा दर शनिवारी त्याची काय पूजा करायची हे सुद्धा तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे तर त्याच्यावरती मला कॉल करून संपर्क साधून मी तुम्हाला व्यवस्थित सगळं मार्गदर्शन त्या ठिकाणी करू शकतो. सगळ्या दृष्टीने जर कधी बघायला गेलं तर फार सुंदर वर्ष आहे, व्यवस्थित आहे. फक्त झालं केलं जमलं ते या वर्षासारखं वर्ष नाही. महत्वाची एकच गोष्ट आहे की ओव्हर थिंकिंग तुम्हाला थोडंसं या ठिकाणी बाजूला सारणं फार महत्वाचं या ठिकाणी जाणून येईल. करिअरच्या बाबतीमध्ये सुद्धा छान योग या ठिकाणी आहे, नोकरी संबंधाच्या बाबतीमध्ये सुद्धा छान योग आहे, विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगले योग दोन हजार सव्वीस मध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. लग्नाच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगले योग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की ओव्हर थिंकिंग, जास्त विचार करू नका. झालं केलं जमलं तर या वर्षासारखं वर्ष नाही. प्रसाद राजहंस, राजहंस ॲस्ट्रॉलॉजी न्यूमरोलॉजी. धन्यवाद.